sindkhed raja vidhansabha मतदारसंघामध्ये तुल्यबळ तिरंगी लढतीमध्ये महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. महाविकास आघाडीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे, महायुतीकडून शिवसेनेचे डॉक्टर shashikant khedkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मनोज कायंदे यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून सविता मुंडे, स्वातंत्र्य भारत पक्षाकडून दत्तात्रय काकडे, तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून प्राचार्य दत्तू चव्हाण, जनहित लोकशाही पार्टीकडून डॉक्टर सुरेश घुमटकर यांच्यासह दहा अपक्ष उमेदवार विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत. भाजपा ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कायंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी अर्ज मागे घेतल्यामुळे ही लढत आता तिरंगी होणार आहे.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साह्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
वंचित बहुजन आघाडीकडून सविता मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, पण त्यांचा प्रभाव आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसत नाहीये. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना नेमकी उमेदवारी कशासाठी दिली आहे याबद्दल मतदारसंघामध्ये चर्चा होताना दिसते. वंचित बहुजन आघाडीचे नेते पदाधिकारी त्यांच्यापासून दुरावल्याची चर्चा आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इथे दहा अपक्ष उमेदवार आहेत, पण खरी लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीतील दोन उमेदवारांमध्येच होणार आहे हे नक्की. महायुतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष तसेच भाजपा सहभागी आहेत. महायुतीकडून दोन उमेदवारांमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. त्यामुळे भाजपचे नेते आणि पदाधिकारी महायुतीतील कोणत्या नेत्याला पाठिंबा देतायत आणि प्रचार करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणांवर सुद्धा विजयाचं गणित अवलंबून असणार आहे, कारण सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये मराठा, वंजारी, माळी या समाजाचे मतदार सर्वाधिक आहेत, तर दलित, मुस्लिम, बंजारा, धनगर, अल्पसंख्याक यासह इतर समाजाच्या मतदानावर सुद्धा विजयाचं सूत्र अवलंबून असणार आहे. राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीस साली आमदार म्हणून निवडून आले होते आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना साथ दिली होती. पण आता ते ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. जिल्हा बँकेच्या अडचणींमुळे मी राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत गेलो होतो, पण मला राजकीय आयुष्यात मोठं करण्यात पवार साहेबांचाच हात आहे, त्यामुळे मी आता पुन्हा त्यांच्या नेतृत्वात काम करणार आहे, अशी भूमिका राजेंद्र शिंगणे यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेशावेळी मांडली होती. राजेंद्र शिंगणे हे अजित पवारांसोबत असल्याने शरद पवार यांनी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात नव्याने मोर्चेबांधणी सुरू केली होती आणि याचाच एक भाग म्हणून त्यांनी राजेंद्र शिंगणे यांची पुतणी gaytri shigne हिला आपल्या पक्षात घेतलं होतं.
पण स्वतः राजेंद्र शिंगणे यांनीच आता तुतारी हाती घेतल्यामुळे gaytri shigne यांची अडचण झाली. यावर बोलताना gaytri shigne यांनी म्हटलं होतं की आमचे काका राजेंद्र शिंगणे यांचा आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश झाल्याच्या बातम्या आम्ही पाहत आहोत, पण या निमित्ताने मला पक्षाला आणि पवार साहेबांना विचारायचंय की आता एकनिष्ठेचं काय? राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर मागील एक वर्षभरापासून मी तुतारी घरोघरी पोहोचवण्याचं काम करते आणि असं असताना तुम्ही पुन्हा राजेंद्र शिंगणे यांना प्रवेश दिला आहे, मग आता निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काय करायचं, असा सवाल विचारत gaytri shigne यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि फॉर्म भरला. gaytri shigne यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवल्यामुळे राजेंद्र शिंगणे यांची डोकेदुखी वाढली आहे एवढं नक्की. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजेंद्र शिंगणे विरुद्ध shashikant khedkar यांच्यामध्ये थेट लढत पाहायला मिळाली होती, परंतु यंदा राजेंद्र शिंगणे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली आहे. तर महायुतीकडून दोन उमेदवार असल्यामुळे महायुतीच्या मतदारांमध्ये मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. या मतविभाजनाचा फटका आता महायुतीला बसतो की महाविकास आघाडीला हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta.